नमस्कार, मी सुभाष कोकळे. आपण पाहताय T V six Marathi news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बातमी जतमधून एक महत्त्वाची बातमी. सर्वांगीण विकासासाठी काँग्रेसच्या उमेदवारांना निवडून द्या, सौ संगीता सावंत. उमदी गटातील प्रचारामध्ये आघाडी. उमदी जिल्हा परिषद गट व दोन्ही गणांच्या सर्वांगीण विकासासाठी सांगली जिल्हा परिषदेवर जत पंचायत समितीवर काँग्रेसचा झेंडा फडकवण्यासाठी काँग्रेसच्या उमेदवारांना निवडून द्या, असे प्रतिपादन पंचायत समितीच्या उमेदवार सौ संगीता सावंत यांनी त्यांच्या प्रचार दौऱ्यादरम्यान केले. उमदी सोनलगी सुसलाद येथे पदयात्रा व गावभेटी दरम्यान त्या बोलत होत्या. यावेळी जिल्हा परिषदेचे उमेदवार विठ्ठल सातपुते, करजगी पंचायत समितीचे उमेदवार राघवेंद्र होनमोरे निवडणूक रिंगणात आहेत. आमदार विक्रमदादा सावंत यांच्या प्रतिष्ठेची ही निवडणूक उमदी येथे लागलेली आहे. प्रचारादरम्यान सौ संगीता सावंत, विठ्ठल सातपुते समवेत वाहा मुल्ला, चन्नाप्पा होर्तीकर, निवृत्ती शिंदे, बंडा शेवाळे, सचिन होर्तीकर, अनिल शिंदे, रमेश हाळके, ज्योतिबा शेवाळे, उमेश पुजारी, दावल शेख, कबीर अत्तार, मच्छिंद्र इमनवर, हनुमंत नाटेकर उपस्थित होते. सौ संगीता सावंत म्हणाल्या, जनसेवेचा ध्यास घेऊन उमदीचा विकास या ध्येयाने प्रेरित होऊन लोकांचे प्रश्न सोडवायचे असतील तर समाजकारणाला राजकारणाची जोड मिळायला हवी, यासाठी मी पंचायत समितीची उमेदवारी स्वीकारली आहे. तरी आजवर काँग्रेस पक्षावर दाखवलेला विश्वास तोच माझ्यावरही दाखवून आम्हा दोन्ही उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्यावे, असं आवाहन त्यांनी केलेलं आहे.